ओ बाबा, वर नका जाऊ.
कशाला चढता वरती? नका चढू.
पोरा हात लावून जरा मला.
तुम्हाला म्हणलं ना वरती नका जाऊ, कशाला जाता? काय गरज आहे का पण?
या म्हातारा काय कळत नाही आणि पडलं म्हणजे.
बाबा का ऐकत नाही काय माहिती.
बाबा मी पण चढू का वरती?
तुला काय हात मोडून घ्यायची काय?
आईला मला वरती का जाता येईना?
मला नीट चालता येईना आणि चाललेच वरती. गबासा खाली.
मला पाडाचा आंबा पाहिजे बस.
हा थांबा, मी देतो काढून.
नको नको, तू नको जाऊ, मी जातो.
का बर बाबा?
देन ते काढून.
नको, माझा आंबा खाईन तो. बरं हो, पहिले मी लई वरती चढवतो झाडावर.
हा काय?
पहिल्यासारखी ताकद नाही राहिली माझी आता.
चला जाऊ दे आता, पहिला आंबा उतरून घेऊ.
हा चला चला.
हा उतरवा, मला लय आंबा खाऊ वाटलंय.
आंबा ना मला पण लय खाऊ वाटलाय.
माझा आंबा खाल्ला वाटत त्या पोरांनी.
हो मला सापडा ना, कुठे गेला तुमचा आंबा?
तो खाल्ला असन म्हातारचा आंबा.
हा तो खाल्ला असशील.
नाही बाबा, मी नाही खाल्ला.
मला आंबा नाही दिला ना, मी वरती चढन.
जरा तुम्हाला मला मगाशी एक सापडा होता.
मला नाही कधी द्यायची तू.
आजी माझ्याकडे आहे ना एक, देऊ का तो तुम्हाला?
तू पोरी तू खा, मी घेईन दुसरा.
बाबा घ्या तुम्हाला हे आंबा.
नको नको, मला तेच पाहिजे.
अहो ते आंबा लय वरती आहे, थांबा मी देतो नंतर.
वरती जा नाही तर खाली, मला तेच पाहिजे.
म्हातारा ना बारीक पोरासारखं करतय.
हा ना, सगळे आंबे सारखेच असतात बाबा.
हा बाबा, सगळे आंबे गोड आहे.
धरा, हेच होता ना मोठा आंबा त्यो.
हा हाच होता मोठा आंबा. माझा आंबा खाल्ला काय तू?
तुमचा आंबा पाखराने खाल्ला असेल त्यो खा गपचूप त्योच. ठेव खाली ते आंबा, त्याच्यात एक आंबा सुद्धा भेटणार नाही. बसा तसेच.